विंग तळेकर वस्ती, नवीन साईट चालू. 1, 2, 3, 4, 5 गुंठे प्लॉट अवेलेबल. बाजूला इंडस्ट्रीयल आहे. तळेकर वस्ती. मेन रोडपासून फक्त 300 मीटर अंतरावर. हा रोड आहे, या रोडपासून फक्त 300 मीटर अंतरावर. तळेकर वस्ती शाळेपासून 300 मीटर अंतरावर. तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. नवीन होणाऱ्या मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल, कृष्णा मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या पासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर. आणि वनाज कंपनी, हे वनाज कंपनीचं शेड आहे. कंपनी हे वनाज कंपनीच्या शेडपासून फक्त 700 मीटर अंतरावर. तळेकर वस्ती, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. पुण्यापासून फक्त 40 किलोमीटर अंतरावर. रेसिडेन्शियल प्लॉट 1, 2, 3, 4, 5 गुंठे असे प्लॉट उपलब्ध. संपर्क आस्था प्रॉपर्टी, 8805546946, 8805546946.